आज काय आहे?
गणेश उत्सव आहे जरा.
गणेश उत्सव. चुकली काय रांगोळी? कुठली रांगोळी काढायची ती?
तुळशीचीच काढा म्हणतो पण
काढली असती ना मी.
कधी काढली असते?
आंघोळ झाल्या इथं काढतो का मी. मित्रांनो, आई काढते रांगोळी, पण पहिल्यांदा आईची रांगोळी चुकली. पप्पा बी आज पारुस आंघोळ केली का नाही? दोन दिवस लवकर उठायचा प्रयत्न करतोय, कारण काय ना फेब्रुवारीपासून आहे ना सात वाजता ब्लॉग टाकायच्यात, त्याच्यामुळे लवकर उठायचा प्रयत्न करतोय. पण सकाळ सकाळचं वातावरण एवढं फ्रेश आहे ना. फायनली आईची रांगोळी काढून झाली. आई रंग भरती. आपल्याकडे रंग कमी आहे का नाही?
हम्म.
ना एव रंग मी बनवलेला आहे हळद टाकून. रंग आहे ना मी घरगुती बनवलेला आहे हळद कुंकू टाकून, कारण का माझ्याकडे रंग कमी होतं म्हणून. आपले नव्हते का ग सप्ताह उठायचा होता तेव्हा तुळशीची रांगोळी काढली होती इथं मी, तेव्हा मी बनवला होता. मित्रांनो, आता मी आंघोळ करून रेडी होतो. आईची चालली रांगोळी काढायची. मित्रांनो, आंघोळ करून रेडी झालोय. मला आहे ना एवढ्या लवकर उठायची सवय नाही. मी आठ वाजता उठतो ना, त्याच्यावर बाहेर लय गार लय गार लागते. इकडं नळाला पण पाणी आलेलं आहे. कालच्याला तर आहे ना कालच्याला तर आहे ना डायरेक्ट नऊ वाजता पाणी आले. सकाळी नाही संध्याकाळीच डायरेक्ट नऊ वाजता. त्याच्यामुळे पाण्याची एवढी आबळ झाली ना, ती पण बारीक बारीक पाणी येतंय. आणि पहिल्यांदाच पाणी आल्यामुळे ना काही लोकांनी मोटरा लावून ओढलं आणि आमच्याकडे मोटर नाही तर आम्ही थेंब थेंब पाणी भरलं. दुष्काळाची आठवण झाली. आईची बी फायनली रांगोळी काढून झालेली आहे माझ्या आंघोळ वस्तवर. आई पण रांगोळी भारी काढते. घरात एखाद्या व्यक्तीला चांगलं काढत असेल म्हणजे चित्र बित्र तीच मुलं शिकतात. किती वेळा म्हणलोय मी घरच्यांना तुळशी पुढे चपला काढत नका जाऊ, इकडं अशा लांब ठेवत जाऊ. मी इकडं चांगली रांगोळी काढली आहे, पण आजच्याला गणेश जयंती असल्यामुळं मी आईला म्हणलं होतं मी गणपती काढतो, मग आता मी गणपतीची रांगोळी काढतो. नेमकं इथं पाणी <laughs> खाली बसावं तर डायरेक्टच ओलं होईल, पुसून घ्यायला लागेल. गणपतीचं माझं आता सगळं काढून झालंय, फक्त डोळा काढायला आहे. गणपतीचे डोळे काढायला आहे ना नेमका काळा कलर नाही. काळा कलर पण मला असं वाटतंय बुक्क्याचा बनवा, बनतोय का नाही बघावं. आलेले महिने सगळे वाया घालवले पप्पांनी. तुळशीला पाणी तुळशीला पाणी टाकलं, खाली बघितलं पण नाही, सगळे महिन्यात वाया गेली महिने.
थोडं.
बुक्का आणायला गेलतो तोपर्यंत पप्पाने इकडे तुळशीला पाणी घालून खाली कार्यक्रम पण केला. या बुक्का बुक्का थोडा पांढरा ब्लॅक कलर. काय पप्पानी सगळे मूड ऑफ करून टाकला मग. फिक्कट काळा झालाय मित्रांनो, एवढा पण नाही झाला, पण आज बुक्का आणायचा होता पण बुक्का पण संपलाय. ते आई होईन का काही वाळण ना खरं का?
हा वाळत वाळत.
आई आली बोलवायला चहा प्यायला. आई कसं झालंय?
त्या पिवळ्या लाल पेक्षा तू पोपटीच कलर खाली टाकाय पाहिजे.
कुठं? हिचं म्हणणं होतं हे पोपटी कलर इथं पाहिजे होतं. आता फायनली रांगोळी काढून झालेली आहे. आईला दार लावलंय तर आई कशी आवाज मारते. अरे ती थापट थापटूच वैन मरणाची पातळ आणि तव्यात टाकते आणि तुटन.
मला करून
मला भाकर येत असती तर तुम्हाला भाकर पण करायला लावले.
अगं भाकर सगळ्यात सोपी आहे चपात्यापेक्षा.
<laughs> झाले तिथं दोन बाटल्या शिल्लक आहे. ह्याच बाटलीतलं पाणी त्यात ओतायला लागतं आपल्याला. त्या उकळून आलं ना तुमच्या नादात. कारण मी करतो आता चहा चपातीचा नाश्ता. पप्पांचं बी चाललंय इकडे जेवण. कालचं रातचं वांग, रातचं वांग मुरल्यावर लय भारी लागत असं ना. पण बसले जेवायला आजच्या तिघ जण जेवायला बसलो आम्ही. आम्ही तिघ जण जेवायला बसलोय. मी नाश्ता करतोय, आई आणि पप्पा जेवतात. बटाट्याचं कालवण केलं, दोघांनी शिळ्या खाल्लं कालवण. पप्पांनी वांग खाल्लं, आईने कालची मेथीची भाजी खाल्ली. दोन तीन एकोणीस रुपये राहतात.
बघ ऍडजस्ट कर.
नाही झालं रिचार्ज करायच्या पप्पाच्या मोबाईलला एकोणीस रुपये कमी पडतात. दुकानात करण्यापेक्षा म्हणलं भावाकडे करावं. रिचार्ज धावताना एकोण तीनशे एकोणपन्नासचा धावला आणि भावाकडून तीनशे एकावन्न रुपये घेतले. एक रुपया दक्षिणा घेतला काय रे? आलाय का नाही चेक करतो. एकदा तर टाकला आणि बॅलन्सच नाही आला. असे तरा होती डायरेक्ट. नाही तर पप्पा म्हणते आणि तू तर घोटाळाच केला, मग पैसेच बुडवले. आलाय आलाय आलाय. अनलिमिटेड या. गुड मॉर्निंग. बोल येतो का मला? घेऊ का? दर निघालोय गणपतीला दुर्वा आणायला. आजच्याला गणेश जयंती ना, गणपतीसाठी आरती घ्यायची ना. पप्पा बी आलेत वावरात. वावरातच दुर्वा आणायला आलोय मी. एकदम फ्रेश दुर्वा. बंगल्याला पाणी मारतात ना, त्याच्यामुळे हरेळीला बी पाणी बसतंय. एकदम फ्रेश दुर्वा आहे. गणपतीसाठी ना दोन दुर्वा बनवल्यात. एक पांडुरंगाच्या मंदिरात आहे आणि एक आहे ना सेपरेट गणपतीचं मंदिर आहे, त्याच्यासाठी दोन गणपतीच्या दुर्वा बनवल्यात. काय काय वेळेस ना गणपतीच्या दुर्वा आहे ना सापडत नाही बरं का. गणपतीच्या वेळेस काय काय वेळेस आहे ना लोक औषधं मारतात, त्याच्यामुळे सापडत नाही. रानात बी नाही सापडत. का हे पप्पा तर म्हणतात काय उगावलंच नाही. मी कालच्याला येडा मारलाय तर मला माहिती आहे ना उगावलंय. काय काय आहे ना कोंब बारीक आहे त्याच्यामुळे दिसत नाही. नाही उगावलं.
बघ की काय बघ की तुला दिसतं का नाही?
आता इथं बघा, तुम्ही म्हणता इथं कमी आहे, इथं नाही बाई उगावलं एक.
मग ते उगू दे, ह्याच्यात दिसतंय का इकडं? इथं किती अंतर आहे?
अहो पप्पा इथं बघा, हे बघा उगावलंय. हो का इथं उगावलंय.
अरे ते उगू दे, हे अंतर किती? हे बघ इथं एक पाय होतं इथं.
थांबा तिथं असन एखादा.
नाही
हा, तुम्ही नव्हतं सांगायच्या आधी लावले. मी वावरात लवकर आलो होतो ना. काय काय ठिकाणी पडलंय बरं का नाग, पण एवढं पण नाही नाग पडलेलं.
ते तसं लावलेलं ना ते
वावर मी आणि आईने लावलेलं आहे. आणि जर का बायांना लावाय दिलं असतं ना तर बायांकडून नाग पडलं असतं तर आपण त्यांना म्हणलं असतो का तुम्ही चला परत लावायला? नाही पप्पा आहे ना, आता आम्ही लावले म्हणले आमच्याच मागं लागणार. रोड दिसतोय ना चकाऱ्या पडलेल्या, किंवा असा सरळ आपल्या वावराकडे जात होता. पण इथं बंगला बांधल्यामुळे ना रोड डायरेक्ट स्टॉप झाला. त्यामुळे ना आम्हाला यंदा ऊस काढायला आहे ना लई तकलीफ घ्यायला लागली. कारण काय ना त्या पलीकडून ऊस तुटल्याशिवाय आम्हाला ऊस द्यायला नव्हता येत. पण देवाच्या कृपेने त्यांनी पण ऊस तोडला लवकर आणि त्यांच्या फडातून आमचा ऊस घातला. वरून आलेली दिसते. कवा आली आई?
आत्ताच.
गणपतीसाठी दुर्वा आणाय गेलतो ना, जायचंय ना आपल्याला. गणपतीच्या दुर्वा आहे ना मित्रांनो पाण्यात ठेवल्या, जास्त वर तर सुकून जाते. आईने तुळशीला पण दिवाबत्ती केली आहे. आई गणपती कसा आहे? विशेष कोंबड्यांनी ठेवलाय, नाही तर काय कळस कोंबड्या पण हितवर कोंबड्या येतात आता.
कोंबड्या नाही येत आता वरती, वरती नाही येत कोंबड्या.
त्या दिवशी हितवर कोंबड्या आल्या होत्या. इकडे लगेच खाऊ लावायला चालू केला. आईला काय ग- दमच निघत नाही. उठ सुटले लागे मिस्त्री लावायची. आत्या तुमच्या चुलीत अजिबात फेकून द्यायचं. इथं फक्त आत्या चूल पेटवती ना, गपचीप आई चुलीत टाकते, डायरेक्ट फेकून द्यायचं आत्या. <laughs> अर्धा आ खायचंय का अर्धा खायचा का?
मी हा हा दे थोडा, दे थोडा. हा दे.
त्या दिवशी समोसा आणला ना, तो समोसा मोठा होता. पप्पानी केवढीसा घेतलाय दाखवा बरं. <laughs> लय बारीक समोसा आहे ह्यो. घ्यायचा का अजून थोडा?
नको.
मित्रांनो मी नाही निघालोय गणपतीला आता, पण माझ्याकडे चावी आल्यामुळे आईला परत माघारी लावलं. <laughs> कुठे ठेवली आई चावी? आई गेली अगरबत्ती आणायला. अगरबत्तीच घ्यायचं लक्षात नाही राहिलं. आईला आता विचारलं अगरबत्ती घेतली काय, म्हणले लक्षातच नाही. ठेव इथं मग,
इथं ठेवा.
तिथं ठेव, नाही तर कुठं पण ठेव. गणपतीला आणलेलं दुर्वा पण ठेव ना.
अरे उदबत्त्या दोन लावा आम्हाला तिकडे.
पांडुरंगाच्या मंदिरात जायचे. पांडुरंगाच्या मंदिरात पण आहे ना गणपती आहे, तिथं दुर्वा ठेवायच्या राहिल्यात. आधी ना गणपतीच्या त्या दुर्वा ठेवायला पाहिजे होते, पण इकडेच आलो. मी नाही आलो आता पांडुरंगाच्या मंदिरात दुर्वा ठेवून घेतो. तिथं कुणीच दुर्वा नाही. अगरबत्ती पण नव्हती घेतली, दुकानातून घेतली. गणपती, दुसरा मारुती, विठ्ठल, रुक्मिणी, सावता महाराज. आई पण इकडे देवाच्या पाया पडाय चालू केलंय. आई देवाचा प्रसाद ठेव ना सगळ्या देवांना थोडा आणलेला आपण. गणपतीच्या तिथून ना येताना थोडा महाप्रसाद आणला होता. म्हणलं ह्या गणपतीला पण ठेवते आणि घरातल्याला पण देता येईल. आमच्या आळीत सगळेजण झोपल्यात आणि आई ना आत्या बसल्यात बिया निवडत. अरे अकरा वाजल्यात, टी व्ही बघता बघता चाललंय त्यांचं निवडायचं.